नमस्कार सर्वांना, मी तुमच्यातलीच तुमची सखी आशा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी आणि माझा परिवार. मैत्रिणींनो, इथे ना आजी आणि नातूच्या काही गप्पा संपतच नव्हत्या बरं का. आधीपासून अर्धा घंटा आधीच गप्पा सुरू होत्या, पण इथं मी आत्ता व्लॉग सुरू केला कारण माझे भाजी पोळी बनवणं चालू होते आणि यांच्या गप्पा सुरू होत्या बरं का. मस्त गप्पा रंगल्या होत्या. आणि आजी आजोबांसोबत आहे ना विचारांची देवाणघेवाण केली पाहिजे. त्यांनाही वाटतं आपल्याजवळ कोणी बसावं, आपल्याजवळ कोणी गप्पा मारावं. आणि त्यानंतर माझी भाजी पोळी चालू होती, तर ताईंचं बी बाहेर काही काम चालू होतं, तर मनूचे ना आंघोळ वगैरे करून त्यांनी पाठवलं. तिचे केस पप्पा छोटे पप्पा विंचरून देत आहेत. तर ठीक आहे म्हटलं, संडे आहे तर द्या तिचे केस विंचरून. तरीही माईच्या काही गप्पा संपतच नव्हत्या बरं का. तर माझी आजी पण असंच आहे ना, आम्ही माहेरी गेलो ना, काही खरेदी करून आणली ना, आधी ती दरवाजातच बसेल असते, आधी तिला दाखवावी लागते आणि मग घरात न्यावी लागते. आपण जर घरातून बाहेर आणलं ना तर ती म्हणते तुम्ही काहीतरी ना आत काढून ठेवलं आणि मग मला दाखवायला घेऊन आले. तर आमच्या माईचं पण तसंच आहे बरं का. आम्ही जर बाहेर गेलो ना, काही आणलं तर माईला पहिले दाखवावं लागतं, नाहीतर माईला चैनच पडत नाही. म्हणजे असं वाटतं काय आणलं तुम्ही बघ, असं नसतं बरं का. त्यांना काही अपेक्षा असते की त्यांना काही आणायला पाहिजे नाही, तर त्यांना फक्त बघायचं असतं आपल्या लेकरांनी काय आणलं. त्यामुळे ना आम्ही माझ्या आजीला पण तिकडं आम्ही सर्व दाखवत असतो बरं का, सर्व बहिणी की काय आणलं म्हणून. आणि इकडे पण मायला आम्ही दाखवत असतो. इथे ना बाप लेकांची हेअरस्टाईल कंप्लीट झाली बरं का, सांगून सांगून कंप्लीट केलेली आहे. त्यानंतर मनूचा असा फायनल लुक बघा त्यांनी तयार केला. आणि म्हणून आहे ना रबराचा क्लचरचा एवढा पसारा मांडून ठेवला आहे की खूपच यांचं काय प्रेम संपतच नव्हतं. तर ठीक आहे, मग मी माझं माझ्याही पोळ्या इकडं झाल्याच होत्या बरं का. पोळ्या आणि भाजी मी करून घेतली. पोळ्याही झाल्या माझ्या आणि भाजी इकडे वांग्याची भाजी करून घेतली होती मी. सर्वांना आमच्या घरी ना वांगं आवडतं, पण मग दोन जणांना नाही आवडत वांगं, त्यांच्यासाठी मला मटकीची भाजी करायची होती. कोरडीच मटकी करायची होती, तिखट आवडते त्यांना, ती करायची होती. मग मी म्हटलं किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि मग मी मटकीची भाजी केली. आणि जेवणं वगैरे झाले. त्यानंतर आहे ना माईचं चालू होतं बरं का. आमच्या माय ना खूप कॉमेडी आहे. त्या सांगत होत्या, मी एका कार्यक्रमाला गेले होते ना, तिथे एक मुलगी ना म्हणजे ले लग्न झालेली मुलगी होती, ती असं हसत होती. तर आम्हीच मग ताई ना परत परत मायला विचारायच्या, बघा ती अशा कसं हसायची, तर माय तिला माय त्यांना पुन्हा सांगायच्या का असं हसत होती म्हणून. आम्ही सर्वजण हसतो, त्यानिमित्ताने का होईना थोडेफार सर्वजण हसले. आणि त्यानंतर मी सर्वांना चहा वगैरे केला. स्वयंपाकाची तयारी करायची होती मला संध्याकाळची. मी शेंगदाण्याची चटणी मस्त करून घेतली. त्यानंतर मला बेसन आणि ज्वारीच्या भाकरी करायच्या होत्या बघा. शेंगदाण्याची चटणी, बेसन, ज्वारीच्या भाकरी आणि मधुमक्का होत्या. मधुमक्का मग मी भाकरी केल्या, ताई भाजत होत्या. आणि आदूचं आहे ना माझं भाकरी करता करता असं काहीसं प्रेम सुरू झालं होतं बघा.
हम्म, हम्म. हं.
अजून अजून हग हग कर.
मला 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 नाही,
मोठ्या आईला, मोठ्या आईला, मोठ्या आईला फ्लँकीस दे.
मला नाही पादे असे दे.
लव यू म्हण एकदा.
असं कर.
लव यू, असं लव यू आहे.
असं असं असं.
बरं बरं. इकडे सर्वजण आहे ना मधुमक्का खायला बसले होते बघा. त्यासोबत शेंगदाण्याची चटणी होती मधुमक्कासोबत.
आणि आमचे ना दोन तीन मेंबर तरी कमीच होते बरं का. मधुमक्का सा खाण्यासाठी थोडं रिकामं रिकामं वाटत होतं, पण ठीक आहे, त्यांना उशीर होणार होता. जण खात होतो बघा. आधुनिक खाऊन घेतलं, पुन्हा जाऊन बसला. आणि शेंगदाण्याची चटणी ना आम्ही मधुमक्कासोबत घेतली बरं का, एवढी छान लागत होती ना, सर्वजण त्या चटणीमुळे ना मधुमक्का खात होते. आणि आमचा आहे ना फॅमिलीचा दोन ते तीन दिवसामुळे ना व्हिडिओ कॉल चालू असतो बरं का. ह्यामध्ये व्हिडिओ कॉलमध्ये ना आमच्या मायच्या सर्व मुली आहे, मुलं, त्यांचे त्यांचे मुलं म्हणजे मायचे नातरुंड पतरुंड सगळे ॲड आहे बरं का. हे आम्ही पंचवीस तीस मेंबर आहे, बऱ्याच जणांकडं फोन आहे, पण घरातलं आम्ही दोन एक दोन मेंबर असं ॲड केलेलं आहे. तर असा व्हिडिओ कॉल चालतो, आम्ही काय केलं ते काय त्यांनी काय केलं हे आम्ही सर्वजण एकमेकांना दाखवत असतो. म्हणजे तेवढंच अर्धा एक घंटा आहे ना आमचा व्हिडिओ कॉलमध्येच जातो बरं का दररोज संध्याकाळी. कधी कधी आम्ही जेवण करताना व्हिडिओ कॉल असं बाजूला लावून देतो आणि सगळेजण ते पण तसंच करतात, सर्वजण बोलतात. त्यामुळे ना विचारांची थोडी देवाणघेवाण, दिवसभर आपण काय केलं सगळं त्यात असतं बरं का. सर्व एकमेकांना शेअर करतात, आज मी ही भाजी केली ती केली. म्हणजे हे सगळं आहे ना मायचा परिवार आहे बरं का, मायच्या मुली आणि मुलं, त्यांच्या मुली, असं मुलं असा परिवार आहे. आणि त्यानंतर आहे ना दादा दाखवत होते बघा, दादा प्रत्येकाला दाखवत होते आम्ही काय केलं बघा. म्हणजे असं प्रत्येकजण तिकडून मोबाईलमध्ये दाखवत होतो, इकडून आम्ही दाखवतो. आणि हे असं बराच वेळ चालतं. त्यानंतर मधुमक्का बऱ्यापैकी संपली, त्यासोबत शेंगदाण्याची चटणी होती ना, त्यामुळे लिंबू शेंगदाण्याची चटणी त्यामुळे मस्त संपली. आणि ताईंचं चालू होतं इकडे व्हिडिओ कॉल, आम्ही बाकी सर्वजण मधुमक्का खात होतो. आणि बघा ताई सर्वांना दाखवत आहेत बघा. मग आमचा आहे ना जेवणाचा मेनू ठरला होता, बेसन, ज्वारीची भाकर, त्यासोबत कांदा, शेंगदाण्याची चटणी. आणि दादांना आहे ना काही भूकच नव्हती, दादा म्हटले दोन तीन घास खाल्ले आणि दादा म्हटले नको मला भूक नाही आहे, त्यामुळे दादांनी नाही खा म्हणजे थोडंच जेवण केलं दादांनी. बाकी आम्ही सर्व बाकी आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलं, कारण स्त्रीच्या पप्पांचा आणि भाऊंचा फोन आला होता की तुम्ही सर्वजण तयारी करून ठेवा, म्हणजे कसं जेवण वगैरे झाल्यानंतर भांडे वगैरे घासून घेतले ना तर आल्यानंतर काही टेन्शन नसतं. त्यांनी त्यासाठी कॉल केला, मग आम्ही निघालो. निघाल्यानंतर पण आहे ना गोंधळ काही संपतच नव्हता बरं का. अर्धा घंटा तर इथेच गोंधळ चालू होता, जायचं का नाही जायचं ना जायचं की नाही. पण आत्यांना गावी जायचं होतं, त्यामुळे ना आम्ही म्हटलं नाही आत्या पुन्हा वापस पंधरा दिवस तरी येत नाही म्हटलं, मग आपण जाऊ. आणि इथे ना गाडी कोण बसणार काय म्हणजे याचं डिस्कशन चालू होतं प्रत्येकाचं की कोण कुठे बसणार म्हणून, कारण छोटी मुलं होती तरी आम्ही स्वेटर टोप्या वगैरे घेतल्या होत्या त्यांना, कारण थंडी खूप होती. आणि विशेष म्हणजे ना त्या गोंडुलचे मम्मी पप्पा आहे ना टू व्हीलरवर गेले आणि ती आमच्यासोबत गाडीत आली बघा. तर शांत बसलेली होती ती, राहते आमच्याजवळ, असं नाही की तिला मम्मी पप्पाच पाहिजे म्हणून. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो इथे बघा, मंदिराची सजावट एवढी सुंदर होती ना.
आमचं दर्शन वगैरे मस्त व्यवस्थित झालं. उशिरा गेलो होतो त्यामुळे गर्दी नव्हती. आधीचे नंदिनीचे फोटो काढले आणि ते दोघं आहे ना मंदिराची डिझाईन होती बघा असं, आणि त्या डिझाईनचे ना दर्शन घेत होते. त्यांना वाटतंय ना हे देवच आहे बघा, दोघं पण दर्शन घेत आहेत, मस्त दर्शन घेत होते. ते काय खाली उतरतच नव्हते, त्यांना वाटलं पूर्ण मंदिराचंच दर्शन घ्यायचं आहे. नंतर मग नंदिनीला घेतलं आणि ते नाही काही लोक दर्शनाला आले की तळी भरून घेतात आणि ते ना नैवेद्य आणतात बघा. तर आधीला दिला त्यांनी नैवेद्य आणि आधी मस्त बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य खाण्यात दंग होता आणि बाकी प्रत्येकाचा तिघा बहीण भावांचे फोटो काढणं चालू होते.
धरते मी तुमचाला मा तुमचाला.
त्यानंतर बराच उशीर झाला होता, आम्ही घरी यायला निघालो. गाडीत अक्षरशः नंदिनी झोपी गेली होती बघा. सो भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्लॉगचा एंड मी इथेच करते, तोपर्यंत बाय.